सोशल मीडियाचं जग रोज नवीन होतंय. कालपर्यंत फेसबुकवर लांबलचक पोस्ट, यूट्यूबवर लांबलचक व्हिडिओज आणि आज आज सगळीकडे धुमाकूळ आहे तो इंस्टाग्राम रील्सचा. मग नेमकं असं काय झालं की छोट्या छोट्या रील्सनी लोकांना एवढं वेडं केलंय? चला जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी तन्वी सुनील. आपल्याला खरं सांगायचं झालं तर आपलं लक्ष फार कमी वेळ टिकतं. म्हणजेच मोठा व्हिडिओ बघायला आता संयमच उरलेला नाही. त्याऐवजी 30 सेकंदातच रील बघून हसून झालं की पुढच्या रील्सकडे स्क्रोल करणं एवढंच. आणि आता हीच नवीन जीवनशैली झाली आहे. रील्समध्ये जादू आहे ती त्यांच्या ट्रेंडिंग साऊंड्स आणि व्हिज्युअल्सची. एखादं भन्नाट गाणं, एखादा मजेदार डायलॉग किंवा भन्नाट ट्रान्झिशन आज आपण ते ऐकलं की लगेच डोक्यात बसून जातं. म्हणूनच तर एखाद्या ट्रेंडिंग ऑडिओवर केलेली रील ही लाखो लोकांपर्यंत पोहोचते. आज अनेक युवक युवती इंस्टाग्रामवर इन्फ्लुएन्सर आहेत. त्यांच्या लाखो फॉलोअर्समुळे ब्रँड्स त्यांच्याकडे धाव घेत आहेत. लहान व्यवसाय असो वा मोठ्या कंपनीच्या रील्स, हा सर्वात स्वस्त आणि जलद आणि प्रभावी जाहिरातीचा मार्ग झाला आहे. म्हणूनच रील्स हा केवळ टाइमपासचा भाग नाही, तर थेट करिअरचा पर्याय आहे. मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडेल की लोकांना रील्समध्ये नक्की काय आवडतं? तर संशोधन सांगतं की कॉमेडी, डान्स, मीम्स म्हणजेच entertainment, quick tips, health hacks, tech tips म्हणजेच माहिती, फॅशन, फूड आणि ट्रॅव्हल म्हणजेच लाईफस्टाईल. थोडक्यात काय, मिनिटाभरात मजा आणि ज्ञान हा फॉर्म्युला अजिबात फेल होत नाही. तर आता या रील्स एवढ्या झपाट्याने पसरतात तरी कसे? तर त्यामागे आहे इंस्टाग्रामचा अल्गोरिदम. आपल्या फॉलोअर्स पुरता मर्यादित न ठेवता तो थेट एक्सप्लोर पेजवर कंटेंट ढकलतो. म्हणजेच फक्त 100 फॉलोअर्स असलेली व्यक्तीसुद्धा लाखो लोकांपर्यंत पोहोचू शकते. पण आता या नाण्याची दुसरी बाजूही आहे. रील्समुळे अभ्यास, कामावर परिणाम होतो, कंटेंटची गुणवत्ता कमी होते, कॉपी पेस्टमुळे ट्रेंड्स वाढत आहेत आणि अतिरिक्त वापर मानसिक आरोग्यावरही परिणाम करतोय. म्हणूनच रील्स बनवा जरूर, पण संयमाने आणि दर्जेदार कंटेंटसह. भविष्यात रील्स अजूनही इंटरॅक्टिव्ह होतील. AI, AR, VR वापरून झालेले रील्स तुमच्या स्क्रीनवर येतील. तुमच्यासाठी खास पर्सनलाइज कंटेंट दिसेल. म्हणजेच आज आपण जे आहे ते फक्त सुरुवात आहे, खरी मजा तर पुढे आहे. तर मित्रांनो, सोशल मीडियाचं स्वरूप बदलतंय आणि इंस्टाग्राम रील्स हा या बदलाचा राजा ठरलाय. प्रश्न फक्त एवढाच आहे की तुम्ही या लाटेत स्वतःला वाहून नेता का, की क्रिएटिव्हने वेगळी काहीतरी करून स्वतःचं स्थानही निर्माण करता?
तुम्हाला कोणत्या प्रकारचे रील्स सर्वाधिक आवडतात कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रोचक विषयासह. तोपर्यंत पाहत रहा NewsUncut.